बंजारा व लमाण या भटक्या जमाती यांनी हैदराबाद गॅजेट एकोणावीसशे वीस प्रमाणे आदिवासी असल्याचा असंवैधानिक दावा केल्याविरोधात तहसीलदार यांना निवेदन. शिंदखेडा येथे भील समाज विकास मंच वतीने संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. बंजारा व लमाण या भटक्या जमातींनी हैदराबाद गॅजेट एकोणावीसशे वीसचा आधार घेऊन आदिवासी असल्याचा दावा करणे असंवैधानिक असल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. यावेळी आदिवासी समाजाच्या हक्कांवर कुठलीही गदा आणू नये, तसेच नंदुरबार येथील जय वळवी हत्या प्रकरणी दोषींना फास्ट ट्रॅक कोर्टात शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात भील समाज विकास मंचासह नाईक राजा ग्रुप, भील सेना ग्रुप, जवाहर ग्रुपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा सहभाग होता. Mdtv News साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपकी जय जवाहर जिंदाबाद. आम्ही आज दिनांक एकोणावीस आम्ही शिंदखेडा तहसीलदारद्वारे सन्माननीय महामहिम राज्यपाल यांना जे आज महाराष्ट्रात जे आरक्षणावर रान उठवलेलं आहे, हे खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र सरकारचे षडयंत्र आहे. जो उठतो तो आदिवासी समाजामध्ये आम्हाला आरक्षण द्या, आदिवासी समाजात कुठलीही जात उठते आदिवासी समाजामध्ये आम्हाला आरक्षण द्या. आदिवासी समाजाचं आरक्षण काय खीर आहे, खीरपत आहे वाटण्यासाठी. आदिवासी समाजात आता जागृत झालेला आहे, तो वाचू लागलेला आहे, त्याला संविधान समजायला लागलेलं आहे, आमचे न्याय हक्क अधिकार आम्हाला समजायला लागलेले आहे. म्हणून आता जे बंजारा बांधव आहेत तेही आमच्या बंजारा बांधवांना आमची हात जोडून विनंती आहे, तुम्हाला तुमचं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही तुमच्या तुमच्या आरक्षणावर ठाम राहा. कारण नसताना कोणाच्या ताटात हात घालू नका, कारण आदिवासी समाज असा एकमेव समाज आहे भारत देशाच्या काय जगाच्या पाठीवर, हा कधीच कोणाच्या ताटात हात घालत नाही, कधीच कोणाच्या आरक्षणात बोट घालत नाही, कधीच कोणावर अन्याय केलेला नाही. म्हणून आम्हाला बंजारा बांधवांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही कारण नसताना राजकीय पुढारी जे ऐकून कारण नसताना आदिवासी समाजाच्या एस टी प्रवर्गामध्ये आम्हाला सामील करा, अशा वल्गना करू नका, मोर्चे आंदोलन करू नका, हात जोडून विनंती आहे. कारण आम्हीही कमी नाही, आमचा इतिहास खूप मोठा आहे, पण आम्ही कारण नसताना कुठल्याही जाती आणि धर्माला त्रास देणारे आदिवासी समाज नाही. म्हणून आम्ही आज राज्यपाल तहसीलदारद्वारे राज्यपालांना निवेदन पाठवणार आहोत. आणि ज्या ज्या खासदार आमदारांनी आदिवासी समाजामध्ये बंजारा समाजाला सामील करण्यात यावं, त्यामध्ये बजरंग सोनवणे साहेब असतील, निलेश लंके साहेब असतील, मंगेश चव्हाण साहेब असतील, यांची आम्ही जाहीर निषेध करतो. गोपी धनंजय मुंडे असतील, यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी खोटे नाटे पत्र देऊन मुख्यमंत्र्यांना सांगण्यात आलेलं आहे का आदिवासी समाजामध्ये बंजारा समाजाला सामील करण्यात यावं. परंतु आम्ही या देवेंद्र फडणवीस सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला सांगू इच्छितो, आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागल्यास महाराष्ट्रात नव्हे पूर्ण देश पेटायला शिवाय राहणार आहे आदिवासी समाज. आपकी जय जवाहर जिंदाबाद.
आज जे नंदुरबारमध्ये आदिवासी युवकाची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्या मारकरे त्या गुन्हेगाराला त्या गुन्हेगारांना फास्टेग कोर्टमध्ये केस चालून तात्काळ त्यांना फाशी झाली पाहिजे. आम्ही आज शिंदखेडा तहसीलदारद्वारे आम्ही राज्यपालांना निवेदन पाठवत आहोत, गृहमंत्र्यांना निवेदन पाठवत आहोत का ज्या आमच्या जय दादा वळवी याची जी हत्या करण्यात आलेली त्या गुन्हेगारांना तात्काळ फाशी देण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र सरकारचा हा षडयंत्र असा सुरू झालेला आहे जेणेकरून आदिवासी समाजाचे तरुण जे सामाजिक क्षेत्रात आता नाव कमवण्यासाठी पुढे येत होते, सामाजिक क्षेत्रात राजकीय क्षेत्रात जे युवक पुढे येत होते त्यांची हत्या सुरू केलेली आहे. आम्ही धुळ्यातल्या जगदीश ठाकरे, त्यानंतर एक महिन्यापूर्वी आता शिरपूरमध्ये आदिवासी मुलीची तिच्यावर हत्या कर बलात्कार करण्यात आला, अत्याचार करण्यात आला. त्यानंतर आता नंदुरबार शहरात दोन दिवसापूर्वी आमच्या जयदादा वळवी यांची हत्या करणाऱ्या त्या गुन्हेगारांना तात्काळ फास्टॅग कोर्टमध्ये केस चालवून त्यांना फाशी देण्यात यावी. आणि आमच्या या सर्व आंदोलनाला नाईक राजा ग्रुप, भीलसेना, जवाहर ग्रुप आणि भील समाज विकास मंच आम्ही संयुक्त आज तहसीलदारांना निवेदन देणार आहोत. आपली जय जवाहर जिंदाबाद.